हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रेशमाच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते. तर बघा, आम्ही चाललेलो आहे मसाल्यासाठी मिरच्या आणण्यासाठी आणि खडे मसाले वगैरे. तर कोण कोण आहे सोबत माझ्या? तर पप्पा आहेत, आई आहे, सोबत आमच्या माऊ आहे आणि रोशनीचे पप्पा आणि मी आहे. तर या दुकानामध्ये बघा, कदम मिरची मसाला हे जे दुकान आहे, या दुकानामध्ये गेल्या 2 वर्षापासून माझी आई इथेच मिरच्या वगैरे आणि मसाला घेते. खूप छान क्वालिटीच्या मिरच्या मिळतात आणि मसालेसुद्धा आपल्याला उत्तम क्वालिटीचे मिळतात. कारण की ना बऱ्याचदा मिरचीमध्ये खूप भेसळ आलेली आहे. मिरच्या कलरच्या पाण्यामध्ये बुडवून ना त्या लाल दिसाव्या म्हणून अशा मिरच्यासुद्धा बघा मार्केटमध्ये खूप अवेलेबल आहेत आणि आपण त्या कलरलाच भुलून ना त्या मिरच्या घेऊन आपण येतो, पण आपल्याला माहीत नसतात की ह्या मिरच्या नक्की कलरच्या वगैरे कलरच्या पाणी दिलेल्या आहेत असं. तर नेहमी आपण जेव्हा मिरच्या घ्यायला जातो तेव्हा आपल्या भरवशाचं दुकान असावं, जिथे आपल्याला माहिती आहे की इथं आपल्याला फसवलं जाणार नाही, तिथेच आपण ह्या, कारण की आपल्याला हा मसाला असतो ना, हा वर्षभर आपल्या जेवणासाठी वापरला जातो आणि टिकण्यासाठी हा मसाला आपल्याला ओरिजिनलच मिरची किंवा ओरिजिनलच खडे मसाले वगैरे आपल्याला पाहिजे असतात. म्हणून आम्ही ह्या भरवशाचं दुकान आहे. आणि तुम्हाला एक सांगायचं म्हणजे माझ्या बहिणीची मैत्रीण आहे, तिचा हा मुलगा आहे, त्यांचं हे दुकान आहे. तर त्यांच्या दुकानामध्ये आम्ही आलेलो आहे. बघू शकता मिरच्यांचं असे ढीग आहेत. आणि खरं सांगायचं तर गावाला नेहमी मिरची मसाला बनवणं खूप खूप छान म्हणजे फायद्याचं ठरतं आपल्याला. पहिली गोष्ट म्हणजे मिरच्या खूप छान आपल्याला मिळतात आणि दुसरी गोष्ट आपल्याला सुकवायला वगैरे अंगण असतं, छान सुकवले जातात, म्हणजे भाजण्यापेक्षा सुकवणं कधीही चांगलं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपल्याला मिरची एकदम ओरिजिनल मिळली जाते. तर बघा, सगळ्यात पहिल्या मी मिरची घेते. मी 5 प्रकारच्या मिरच्या घेणार आहे. तर लवंगी मिरची मी अर्धा किलो घेते. हे जे मिरचीचं प्रमाण आहे ते एकदम परफेक्ट आहे, कारण की मी 2 किलोचा मसाला बनवणार आहे. आमची फॅमिली छोटी असल्याकारणाने आम्हाला एवढा मसाला भरपूर होऊन जातो, त्यामुळं मी 2 किलोचाच बनवते. त्याचबरोबर मी रेशीमपट्टा मिरची आहे ती मी अर्धा किलो घेतलेली आहे. म्हणजे प्रत्येक मिरचीचं प्रमाण मी अर्धा अर्धा किलो ठेवलेलं आहे. तर लवंगी मिरची तुम्हाला माहीतच आहे, ती तिखटासाठी फेमसच आहे. रेशीमपट्टा सुद्धा आपल्याला कलरसाठी आणि चवीसाठी खूप खूप छान आहे. त्यानंतर संकेश्वरी मिरची मी घेतलेली आहे अर्धा किलो. बरेचदा संकेश्वरी मिरची आपल्याला ओरिजिनल मिळत नाही, खूप ठिकाणी आपल्याला संकेश्वरी मिरची म्हणून ना दुसरीच मिरची दिली जाते, त्यामुळं मसाल्यासाठी आपण मिरच्या जेव्हा घ्यायला जातो तेव्हा ह्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत आणि माहितीसुद्धा पाहिजेत. म्हणून मी सोबत आईला घेऊन आलेली आहे, कारण की तिला ह्या सगळ्या गोष्टी माहीत आहे, कारण वर्षानुवर्षे तीच मसाला बनवते. पहिलीच ही वेळ आहे की तिच्यासोबत मी आहे आता लग्नानंतर, कारण की मी इकडं असल्याकारणाने तिच्यासोबत फक्त तिथं मसाल्याचं जे काय साहित्य आहे तेच आपल्याला तिथं घरच्या घरी भाजणे वगैरे तेच करावं लागतं, मिरच्या त्याच आणते. त्यानंतर मी बेडगी मिरची घेतलेली आहे बघा, अर्धा किलो. तर तुम्हाला किती प्रमाणाचं म्हणजे मसाला बनवायचा आहे, 2 किलो 4 किलो, त्याप्रमाणे तुम्ही मिरच्या ह्या घेऊ शकता. आणि नंतर मी बघा त्याच्यामध्ये काश्मीरी मिरची घेतलेली आहे पाव किलो रंगासाठी, कारण की जेव्हा मी का पाव किलो घेतली हे पण तुम्हाला मी सांगते, कारण की जेव्हा आपण मिरचीचे देठ काढतो तेव्हा मिरचीचं जे वजन आहे ते कमी होतं, मग बरोबर परफेक्ट 2 किलो मिरच्या होऊन जातात. कारण की मला 2 किलोचाच मसाला एक्झॅक्ट बनवायचा होता, म्हणून मी काश्मीरी मिरची त्याच्यामध्ये पाव किलो ॲड केली. घरी आल्यानंतर छान असं मस्त असा ताडपत्री अंथरून मोठी अशी छान अशा वाळत टाकलेत. गावाला ऊन खूप छान आहे एकदम, अगदी म्हणतात ना एका दिवसात मिरची एकदम कुरकुरीत छान अशी वाळली जाते. त्यामुळं गावाला मसाला बनवणं कधीही आपल्याला परवडतं. तर बघा मी अशा पातळ असा थर लावून ठेवलेला आहे, जाडसर अशा मिरच्या अंतरलेल्या नाहीत, कारण की पटकन सुकाव्या म्हणून. तर बघा ही माझ्या हातामध्ये मिरची आहे, ही काश्मीरी लाल मिरची आहे. ही काश्मीरी मिरची बघा अशी असते, जाड सालीची मिरची असते आणि थोडीशी अशी जाडसर मिरची असते, बघू शकता. त्यानंतर ही रेशीमपट्टा मिरची आहे, ही जी सालसुद्धा थोडीशी जाड असते, रंग बघा लाल आहे, खूप लाल अशी मिरची आहे आणखीन चवीला खूप अप्रतिम असते. त्याचबरोबर ही लवंगी मिरची, लवंगी मिरची नेहमी म्हणजे ओळखायला आपल्याला काही प्रॉब्लेम येत नाही. लवंगी मिरची तिखटासाठी आपण वापरली जाते, त्यामुळं तिचं प्रमाण मी कमीच घेतलेलं, कारण की आम्ही तिखट खूप कमी खातो. त्याचबरोबर बघा इथं मी बेडगी मिरचीसुद्धा घेतलेली आहे. बेडगी मिरची आपल्याला काश्मीरी मिरचीसारखीच असते, पण ती थोडी पातळ असते. आणि ही संकेश्वरी मिरची आहे, ही बघू शकता अशी लांबट असते आणि सुरतुकलेली असते, पातळ असते, पातळ सालीची असते आणि त्याच्यामुळंच आपल्या ह्या ज्या मसाला असतो त्याला खूप छान अशी चव येते. तर हे मसाले बघा मी त्या दुकानातून आणलेले आहेत आणि थोडेफार मसाले घरीसुद्धा होते, त्यामुळं मी तुम्हाला काही इथे सांगत नाही की मी मसाला किती प्रमाणात घेतलेला आहे. पुढे मी भाजताना तुम्हाला त्याचं प्रमाण सांगेन. मी इथं का दाखवते हे मसाले, कारण की आता हे आणलेले मसाले आहेत ते मला छान असे स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत. धणे असू दे, जिरे असू दे किंवा हे कोणतेही मसाले, तीळ, बडीशोप असू द्या, हे सगळे मसाले छान असे स्वच्छ करून घ्यायचे. म्हणजे त्याच्यामध्ये खडे, काय कचरा वगैरे काय असतील, काट्या वगैरे, त्या सगळ्या आपल्याला काढून घ्यायचे आहेत. म्हणजे आपल्याला जेव्हा आपण मसाले भाजतो ना तेव्हा आपल्याला काही प्रॉब्लेम होणार नाहीत. आणि हे सगळे मसाले आपल्याला नेहमी असे छान असे स्वच्छ करूनच घ्यायचे आहेत मसाले. जेव्हा आपण भाजतो तेव्हा आपल्याला नेहमी आपल्याला असं वाटतं की पॅकेटमधले मसाले आहेत आणि आपल्याला निवडायचे वगैरे काही गरज नाही, तर असं नाही करायचं. नेहमी आपल्याला मसाले निवडूनच घ्यायचे आहेत. म्हणजे कसं आपल्याला म्हणजे मनामध्ये शंका राहत नाही की आपण जे मसाले आणलेले आहेत त्याच्यात काय खडे वगैरे किंवा काय कचरा वगैरे असू शकतो म्हणून. म्हणून हे सगळे मसाले मी आणल्यानंतर असे बाहेरच ठेवले होते आणि ते सगळे स्वच्छ करून मग मी नंतर त्याच पॅकेटमध्ये असे भरून घेतले आणि नंतर मग मी भाजण्यासाठी आतमध्ये घेऊन गेलेले. तर इथं तुम्हाला मी ज्या दाखवते तुम्हाला असं वाटेल की हे प्रमाण खूप कमी आहे मसाल्याचं, तर असं काही नाही आहे. आईनी जेव्हा मसाला बनवलेला आहे त्याच्यातला थोडे थोडे मसाले राहिले होते, त्यामुळं काही जे शिल्लक मसाले होते त्यामुळं मी तिथे जास्त प्रमाणात मसाले घेतले नाहीत. तर तुम्हाला भाजल्यानंतर तुम्हाला तिथे कळूनच जाईल की मसाले परफेक्ट आणि पूर्ण आहेत. आणि ह्याची सगळी लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तर तुम्ही नक्की जाऊन चेक करा, कारण की सगळे जे प्रमाण आहे मसाल्याचं ते तिथं मी तुम्हाला दिलेलं आहे. त्यानंतर बघा मी मिरच्याचं पूर्ण असे देठ काढलेले आहेत आणि त्यानंतर पण मी सुकायला इथे टाकलेले आहेत. तर सगळ्यात पहिले बघा मी तुम्हाला धने दाखवते. 300 ग्राम मी धने घेतलेले आहेत, ते सुद्धा मी उन्हात गरम करायला ठेवलेले आहेत. मोठे मीठ मी घेतलेले आहे 1.5 किलो. तुम्ही 2 किलोच्या प्रमाणाला 2 किलो मीठसुद्धा घेऊ शकता. मी कमी घेतलेलं आहे मीठ, कारण की मला असं वाटलं की खूप खारट वगैरे होईल म्हणून मी लसूण घेतलेला आहे बघा इथं मी पाव किलो. हे 2 किलोचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तुम्ही डोळे झाकूनसुद्धा का नाही या असा मसाला तुम्ही बनवू शकता. 1 किलो मी कांदा घेतलेला आहे. कांद्याचं प्रमाण नेहमी आपण कमीच ठेवायचं आहे, ते मी पुढे जाऊन तुम्हाला सांगेन की का कमी ठेवायचं आहे. तर कांदा सगळ्यात अगोदर बघा मी असा भाजून घेतला आणि त्यानंतर मग तेलामध्ये आपल्याला शिजत ठेवायचा आहे. तर जाड तळाची बघा मी एक कढई घेतलेली आहे आणि गॅसवर ठेवून आता आपल्याला मसाले भाजायचे आहेत. तर सगळ्यात पहिलं मी 200 ग्राम जिरं घेतलेलं आहे, ते मी इथं भाजायला ठेवलेत. नेहमी लक्षात ठेवायचं की मसाला जेव्हा आपण भाजायला घेतो तर तेलाचा वापर करायचा नाही सगळ्यात पहिलं. तर तुम्ही डंगावरून किंवा गिरणीतून दळून आणत असाल, कुठूनही तुम्ही आणा, पण तेलाचा का वापर करायचा नाही, तर तेलामुळं काय होतं, खवट थोडासा असा आपल्या मसाल्याला ना जसं जशी मसाला जुना होईल ना तसा खवट थोडासा असा वास येतो, त्यामुळं मी तेलाचा वापर केलेला नाही. म्हणजे बऱ्याचशाच खडे मसाले आहेत त्यांना मी तेलाचा वापर केला नाही, ठराविक आहेत त्यांना तेलाचा वापर करावाच लागतो. तर 200 ग्राम मी जिरं घेतलेलं आहे, हलकंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे, कारण की प्रत्येक मसाल्याचं जे आपलं ऑइल असतं स्वतःचं ते जळता कामा नये, कारण की ते जर जळलं तर आपल्या मसाल्याला अजिबात चव नाही आणि टेस्ट नाही. बघा तुम्ही काहीही त्याच्यापासून ना एखादी रेसिपी बनवा, अजिबात टेस्टला लागत नाही. म्हणून थोडे थोडे आपल्याला मसाले भाजून घ्यायचे. त्यानंतर मी शहाजिरं 20 ग्राम त्याच्यामध्येच ॲड केलेलं आहे.
अगदी थोडंसं असं गरम हाताला असं कुरकुरीत लागतं ना, तेवढंच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर मी बडीशोप घेतलेली आहे 50 ग्राम. तर हे प्रमाण मी तुम्हाला परत परत सांगते की 2 किलोची आपण mirchi powder बनवत असो किंवा मसाला बनवत असो तर त्याच्यासाठी हे प्रमाण अगदी बरोबर आणि परफेक्ट आहे. तुम्हाला जर बनवायचं असेल तर अशा प्रकारे बनवा आणि मला नक्की तुम्ही सांगू शकता की या प्रमाणाने तुमची mirchi powder किंवा मसाला तुमचा कसा झाला. तर मेथी घेतलेली आहे 50 ग्राम घेतलेली आहे आणि त्यामध्येच तीळ घातलेले आहेत 100 ग्राम. दोन्ही एकत्र मी भाजते कारण की तीळ पटकन भाजलं जातं म्हणून मेथीसोबत मी असं भाजून घेते. हलकंसं असा तडतड असा आवाज आला की आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. सगळे मसाले अगदी थोडा थोडा वेळच आपल्याला ड्राय रोस्ट करायचे आहेत. तर ते काढून घेतल्यानंतर मी मोहरी याच्यामध्ये ॲड केलेली आहे, बघू शकता तुम्ही 100 ग्राम घेतलेली आहे मी मोहरी. आणि मोहरीसुद्धा आपल्याला थोडा वेळच भाजायची आहे. मोहरी थोडीशी जरी काळवंडली किंवा काळपट झाली तर कडवटपणा येतो खूप आणि मग आपला मसाला बिघडू शकतो. त्यानंतर मी इथं घेतलेलं स्टार फूल, ह्याला चक्री फूलसुद्धा म्हटलं जातं, हे 20 ग्राम आहे. आणि ह्याच्यामध्येच मी काळी मिरी 100 ग्राम त्याच्यामध्ये ॲड केलेली आहे. बघा, बऱ्याचदा ना लोकं काळी मिरीचं प्रमाण खूप जास्त घेतात आणि त्यामुळे ना आपली मसाला किंवा चटणी जी आपली आहे ती बिघडली जाते. तर ते दोन्ही बघा स्टार फूल आणि काळी मिरी, आणि त्याच्यामध्येच मी आता लवंग घेतलेले आहे 40 ग्राम, त्यासुद्धा मी त्याच्यासोबतच फ्राय करते. त्या दोन्ही फ्राय झाल्यानंतर मी इथं त्रिफळा घेतलेला आहे 20 ग्राम. तुम्हाला असं वाटत असेल की थोडा थोडाच वेळ फ्राय करते, एक फास्ट केलेला आहे त्याच्यामुळे तुम्हाला वाटते ते तसं. आणि नाकेश्वर मी घेतलेलं आहे 20 ग्राम. हे दोन्ही इंग्रेडियंट मी सोबतच फ्राय केलेलं आहे. त्यानंतर मसाला वेलची आणि आपली हिरवी वेलची आहे ती सोबतच मी घेतलेली आहे. मसाला वेलची 20 ग्राम आणि हिरवी वेलची मी 20 ग्राम घेतलेली आहे, तीसुद्धा आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. त्यानंतर ही जायपत्री आहे, म्हणजे जायफळाचं जे वरचं आवरण असतं त्याला जायपत्री म्हटलं जातं, ती 20 ग्राम मी घेतलेली आहे. आणि त्याच्यातच आपल्याला रामपत्रीसुद्धा मी त्याच्यामध्ये ॲड केलेली आहे, तीसुद्धा 20 ग्राम आहे. जायपत्री आणि रामपत्री हे सेमच दिसतात जवळपास, पण तुम्हाला मी दाखवते बघा. ही जायफळाचं वरचं आवरण असलेलं बघा, ही इथं दाखवते तुम्हाला, हे बघा जायफळाचं वरचं आवरण असलेली ही जायपत्री आणि लांबट आहे ती रामपत्री आहे, ती दुसरी मसाल्यामधली म्हणजे दुसऱ्या फळाची हे आहे. आणखीन दालचिनी आहे बघा इथं 50 ग्राम, मी असे तुकडे करून घेतलेले आहेत, फ्राय केलेले आहेत बघा त्याच्यामध्ये. त्यानंतर एक चमचाभर मी तेल ॲड करून सुंठ 50 ग्राम त्याच्यामध्ये मी भाजून घेतलेले आहे. तुम्ही फोडूनसुद्धा सुंठ भाजू शकता, अन्यथा तुम्ही अशीसुद्धा भाजलीत तरी काय हरकत नाही. तर भाजताना थोडी काळजी घ्या कारण की ते तेलामध्ये उडतं म्हणून. त्यानंतर दगडफूल मी घेतलेलं आहे इथं 30 ग्राम. दगडफूलसुद्धा आपल्याला तेलातच थोडंसं फ्राय करायचं आहे, म्हणजे छान असं कुरकुरीत होईल, डंगावर छान कुटलं जाईल. खसखस घेतलेली आहे मी इथं 50 ग्राम.
तर खसखसीमध्ये सुद्धा आपल्याला बऱ्याचदा खूप फसवलं जातं. खसखसीमध्ये म्हणजे मिलावट केली जाते, थोडासा आपला रवा ॲड करून त्याच्यामध्ये. त्यानंतर थोडंसं मी तेल ॲड केलं त्याच्यामध्ये आणि हळकुंडाचे 4 गड्डे, हे मोठं हळकुंड आहे बघा, असं तेलामध्ये टाकल्यानंतर असं फुगतं. हे बघा, बघू शकता केवढं छोटं होतं तर किती मोठं झालं. तर मी 4 गड्डे घेतलेले आहेत. त्यानंतर जायफळाचे 2 नग असं जायफळ घेतलेलं आहे, ते सुद्धा मी तेलातच फ्राय करून घेतलेले आहेत. आणि हिंगाचे 2 खडे ते सुद्धा मी तेलातच छान असे फ्राय केलेले आहेत, ते फुलतात असे म्हणून. खोबरं घेतलेलं आहे मी पाव किलो, इथं असे खोबऱ्याचे थोडेसे असे मोठेसे तुकडे करून घेतलेले आहेत. जर तुम्ही गिरणीतनं दळून आणत असाल तर तुम्ही किसून घ्या खोबरे, आणि डंगावरून आणणार असाल तर तुम्ही थोडंसं असं जाडसर ठेवलं तरीसुद्धा चालेल. तर हे तेलामध्ये फ्राय करायचे म्हणजे छान असं त्याच्यातलं तेलसुद्धा रिलीज होईल. त्यानंतर तेजपत्ता 30 ग्राम मी घेतलेला आहे तेजपत्ता, तो सुद्धा मी तेलातच असा छान फ्राय केलेला आहे, बघू शकता अशा प्रकारे, म्हणजे कुरकुरीत झाला तर डंगावर छान असा कुटला जाईल म्हणून. त्यानंतर मी घेतलेले कसुरी मेथी 30 ग्राम घेतलेली आहे, तीसुद्धा छान अशी आपल्याला तेलावरच थोडीशी परतून घ्यायची कुरकुरीत होईपर्यंत. असं जर तुम्ही मसाला बनवलात तर खरंच खूप छान टेस्ट येईल तुमच्या जेवणाला. त्यानंतर मी धने घेतलेले आहेत 300 ग्राम, ते सुद्धा छान असे मस्त फ्राय करायचे. त्यानंतर बघा डंगावरती कुटायला माझी मम्मी आणि पप्पा गेले होते, मी गेले नव्हती सोबत. तर तुम्हाला संध्याकाळची वेळ आहे आणि बघू शकता कसा नजारा झालेला आहे घराच्या अवतीभोवती. आणि ढगाळ वातावरण होतं, कुठेतरी पाऊस पडला असेल आजूबाजूला. आणखीन कसं पिंक पिंक कसं झालेलं आहे बघा आकाश, किती छान वाटत होतं. तर ते असं मला दिसलं म्हणून मुद्दाम मी त्याचं शूट केलेलं आहे आणि तुम्हाला दाखवते. गावाला हीच तर खूप मज्जा असते, छान अशी बघण्यासारखी. बघा त्यानंतर मसाला बनवून आणला तर 2 किलो प्रमाणाचा मसाला तुम्हाला मी सांगते 3.5 किलोच्या वरती झाला. रंग बघू शकता, पावडर कशी झाली एकदम बारीक ते बघू शकता. एवढा सुरेख असा मसाला झाला ना तर घरभर छान असा सुवास सुटला होता, सुगंध असा. तर बघा जास्त असे गाठी वगैरे नाही आहेत बघा त्याच्या, कारण की आपल्याला याच्यामध्ये आपण कांदा खूप कमी प्रमाणात वापरला आहे म्हणून कांद्याने चटणी खूप खराब होते लवकर. तर दुसरी तुम्हाला एक टिप सांगायची म्हणजे नेहमी तुम्ही मसाल्यासाठी चिनी मातीची किंवा काचेची भरणी वापरा. नेहमी तुम्ही मसाला भरायचा असेल त्याच्या 2 दिवस अगोदर चिनी मातीची भरणी असेल तर स्वच्छ धुवून उन्हामध्ये कडकडीत सुकवा, त्यानंतरच त्याच्यामध्ये मसाला भरा, कारण की आतमध्ये ओलावा असतो आणि त्यामुळे ना आपला मसाला खराब होण्याची शक्यता खूप जास्त असते. तर मसाला भरताना नेहमी लक्षात ठेवायचं की अर्धी भरणी मसाला भरला ना तर हीच एक टिप आहे तुम्हाला सांगण्यासारखी की आपल्या मसाल्यातला चव, रंग आणि जो सुवास असतो ना तो टिकवून ठेवण्यासाठी हे जे इंग्रेडियंट मी आता ह्याच्यामध्ये ॲड केलेत ना ते आहे तुम्हाला सांगायचं म्हणजे त्यांनी ना खूप छान अशी आपले जो मसाला आहे तो टिकून राहतो. हिंगाचे खडे असे ज्या वेळेला आपली अर्धी बरणी भरलेली असते त्यावेळेला हिंगाचे खडे तुम्ही ठेवू शकता किंवा फोडून असा हिंग असा तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. नाहीतर तुम्ही असं अख्खेसुद्धा असे हिंगाचे खडे टाकलेत तरीसुद्धा चालू शकतं. त्याचबरोबर तुम्ही असे लसणाचे अख्खे जे गड्डे असतात ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. त्यांनीसुद्धा तुमचे जे मसाला आहे तो खूप छान टिकतो आणि चवसुद्धा जशीच्या तशी राहते. तर बघा मी इथं हिंगाचा खडा अर्धी भरणी आल्यानंतर टाकलेले 2 आणि आत्ता वरतून एक खडा टाकला आहे हिंगाचा आणि 2 असे लसणाचे गड्डे टाकलेले आहेत. आणि मग तुम्हाला दाखवते इथं जेव्हा आपण अशी भरणी घेतो ना तेव्हा त्याला झाकण असं पॅक असलेली भरणी असावी, अशी थ्रेडवाली, वरतून अशी फक्त ठेवायची असते तशी भरणी नको, तर अशी भरणी नेहमी घ्या. त्यांनी काय होईल, आपल्या ज्या मसाल्याचा जो सुगंध आहे ना तो जास्त दिवस टिकून राहील. आणि मसाल्याला बघा अशी भरणीला झाकण असं छान टाईट बसलं की आपला मसाला छान राहतो आणि त्याचा सुगंधसुद्धा जास्त दिवस टिकून राहतो. म्हणून नेहमी अशी भरणी घ्यायची की त्याला असं झाकण असेल टाईट करण्यासारखं. त्यानंतर थोडासा उरलेला मसाला होता तो असा काचेच्या भरणीमध्ये मी भरून ठेवला बघा. आणि मसाला एवढा छान झाला होता की काय सांगू. ही एक डेली यूजची माझी मसाल्याची भरणी आहे, तो रोजच्या आपल्या जेवणामध्ये वापरायचा आहे. ती एक भरणी भरली होती आणि ह्या काचेची एक आणि चिनी मातीची एक, आमच्यासाठी एवढा पुरेसा आहे मसाला. तर बघा खूप छान अशी हा मसाला आहे ना तो खूप छान असा बनला. तर तुम्हीसुद्धा नक्की हे प्रमाण वापरून मसाला घरी नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये तुम्ही सांगा की तुमचा मसाला कसा बनला तो. तर चला इथं मी व्हिडिओचा एंड करते. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.